भारत मातेच्या संदर्भामध्ये शिवसेनेनं एक कार्यक्रम आखलाय. मराठवाडा नेता म्हणून आपल्या मराठवाड्यामध्ये आपण
हे पण सगळ्या तालुका स्तरावर अशा पद्धतीनं संविधान आणि भारतमाता, आता माझ्या माहितीप्रमाणे 75 वर्ष होत आहेत. संविधानाविषयी सत्ताधारी लोकच वेगवेगळे मत व्यक्त करत असताना संविधान आपला खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आधार आहे, महत्त्वाचा पाया आहे आणि हे संविधान महत्त्वाचं आहे, त्याचं रक्षण महत्त्वाचं आहे. म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं तालुका स्तरापर्यंत संविधानाचं आणि भारत मातेचं पूजन होत आहे.
मनोज जरांगे यांनी आजपासून आंदोलन सुरू केलेलं आहे अंतरवाली सराटी उपोषण.
उपोषणाला शुभेच्छा आहे त्यांच्या.
वर्ष झाले, पण तो प्रश्न काही मार्गी लागलेला नाही आरक्षणाचा. कोण कमी पडलंय यात?
सरकार कमी पडलं आहे. सरकारने केंद्रात संसदेमध्ये कायदा केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि म्हणून सरकारने सातत्यानं मराठा आरक्षणाविषयी भूमिका मांडलेली असताना प्रत्यक्षात ते देण्यासाठी कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही, हे सगळ्यांसमोर स्पष्ट झालेलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.